छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच मुंबई विमानतळ. सुमारे 1850 एकर परिसरात विस्तारलेला हा विमानतळ भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. दिल्लीनंतर देशात दिवसाला सगळ्यात जास्त उड्डाणं या एअरपोर्टवरून होतात. माहितीनुसार अंदाजे 980 विमानं इथून उड्डाणं करतात. पण आता याच मुंबई विमानतळाला भारतीय विमानतळ प्राधिकरणानं दणका दिलाय. त्यामुळे विमानतळावरून आता उड्डाणं रद्द होणार आहेत, याचा फटका थेट प्रवाशांना बसणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर भारतीय विमानतळ प्राधिकरणानुसार मुंबई विमानतळ प्रवाशी आणि विमान हाताळण्यामध्ये खूप अपयशी ठरतंय. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं मुंबई विमानतळाला पीक अवर्समध्ये विमानांची वाहतूक 46 वरून 44 आणि नॉन पीक अवर्समध्ये 44 वरून 42 पर्यंत करण्याचे निर्देश दिले आहे. यामुळे एअरलाइन्स या आठवड्यापासून सुमारे 40 उड्डाणं कमी होतील. सध्या विमान प्रवाशांच्या संख्येत विक्रमी वाढ होताना पाहते. त्यात जर विमानांची संख्या कमी झाली तर त्याचा थेट परिणाम विमान तिकिटांचे दर वाढवण्याच्या रूपाने दिसणार आहे. मुंबई विमानतळावरील उड्डाणांची स्थिती, गर्दी कमी करण्यासाठी आणि वक्तशीरपणा सुधारण्यासाठी भारतीय विमानतळ प्राधिकरणानं मुंबई विमानतळाला नियोजित फ्लाईटची संख्या कमी करण्यासह पीक अवर्समध्ये व्यावसायिक जेटच्या हालचाली मर्यादित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुंबई विमानतळाच्या हवाई क्षेत्रातील वाहतूक कोंडीची समस्या हाताळण्यासाठी केंद्र सरकारनं ही पावलं उचलली आहेत. दरम्यान कोरोना काळात लागू करण्यात आलेले प्रवासावरील निर्बंध हटवल्यानंतर विमानतळावरील हवाई वाहतूक आणि हवाई क्षेत्रातील वाहतूक कोंडीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. देशातील सर्वात व्यस्त विमानतळांपैकी एक असलेल्या मुंबई विमानतळावर गर्दी वाढत आहे आणि त्याचा धावपट्टीवर क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक होते. त्यामुळे विमानतळाच्या हवाई क्षेत्रात वाहतूक कोंडी होते आणि यासोबतच विमानांना धावपट्टीवर उतरायला वेळही लागतोय. जवळजवळ 40 ते 60 मिनिटं इतका वेळ शहरावरून घिरट्या घालाव्या लागतात. त्यामुळे पुढचं उड्डाण उशिरा होतं आणि प्रवाशांना अनेकदा विमानतळावर वाट पाहायला लागते. त्याशिवाय पर्यायच उरत नाही. आता यामागे आणखीन एक अडचण धरते ते विमानतळावरची धावपट्टी. म्हणजे आपण दिल्लीची धावपट्टी पाहिली तर चारही धावपट्ट्या या सरळ आहेत, त्यामुळे एकाच वेळी 4 विमानं उड्डाण करू शकतात. पण मुंबई विमानतळावर 2 धावपट्ट्या आहेत आणि त्यासुद्धा क्रॉसमध्ये. त्यामुळे एखादं विमान उड्डाण करत असेल किंवा लँड करत असेल तर दुसऱ्या विमानाला बऱ्याचदा वाट पाहावी लागते. त्यामुळे तोवर त्या विमानाला हवेत घिरट्या घालाव्या लागतात. आता फायनान्शियली याचा कसा परिणाम होतो तर एखादं विमान दर तासाला सरासरी 2000 किलो इंधन वापरतं. आता हवाई ट्रॅफिकमुळे विनाकारण फेऱ्या माराव्या लागतात, त्यामुळे विमानाला जादाचं इंधन वापरावं लागतं. म्हणजे समजा एखादं विमान जर 40 मिनिटं हवेत फेऱ्या मारत असेल तर त्याला 1.7 किलो लिटर इंधन लागतं, म्हणजे सुमारे 1.8 लाख रुपये खर्च, म्हणजे सुमारे 1.8 लाख रुपये इतका जेट इंधनाचा वापर होतो. आणि हेच विमान जर 60 मिनिटं हवेत घिरट्या घालत असेल तर जवळजवळ 2.5 किलो लिटर इंधन म्हणजे सुमारे 2.6 लाख रुपयांचं इंधन वाया जातं. आता इंधनाच्या या वाढत्या खर्चाचा भार शेवटी प्रवाशांच्या खिशाला कात्री लावूनच होतो आणि मग आधीच न परवडणारा हवाई प्रवास आणखीन महाग होतो. म्हणजे आत्ताचे 19 फेब्रुवारीचे दर पाहिले आणि येत्या मे महिन्यातील दर जर पाहिले तर मुंबई दिल्ली प्रवासाला 5,500 रुपये खर्च होता, जो आता 6,600च्या पुढे जाऊ शकतो.
मुंबई बेंगळुरू खर्च हा 4271 रुपये होता, तो 4535च्या पुढे जाऊ शकतो. मुंबई चेन्नई हा खर्च 3500 रुपये होता, जो 4000च्या पुढे जाऊ शकतो. यासोबतच मुंबई कोलकाता हा प्रवास 6500 रुपये होता, जो 7736 रुपयाच्या पुढे जाऊ शकतो. यासोबतच मुंबई श्रीनगर हा प्रवास देखील 10,366 रुपये होता, जो आता 12,397 रुपयांच्या पुढे जाऊ शकतो. म्हणजे आताच जर पाहिलं तर भारतीय विमान प्राधिकरणाने विमानांच्या संख्येत कपात करण्याचे निर्देश मुंबई विमानतळाला देताच विस्तारा, अकासा, इंडिगो या आघाडीच्या विमान कंपन्यांनी विमानांच्या संख्येमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रवाशांची संख्या जास्त आणि विमानांची संख्या कमी अशी परिस्थिती होणार आहे आणि परिणामी विमान प्रवास किमान 25% महागणार असल्याचं बोललं जाते. प्राधिकरणाच्या निर्देशानंतर अनेक एअरलाइन्सनी विमानांच्या संख्येत कपात केली. इंडिगो कंपनीने 15 फेब्रुवारीपासून काही विमानं रद्द केली आहेत. अकासा एअरलाईनने मुंबई आणि बेंगळुरू दरम्यानची उड्डाणं जवळपास 30 मार्चपर्यंत रद्द केली आहे. विस्ताराने 19 ते 30 फेब्रुवारी दरम्यान दररोज 8 उड्डाणं रद्द करण्याचा निर्णय घेतला. यामुळे आठवड्याला सुमारे 40 विमानं रद्द होणार आहेत. परंतु या सगळ्यांमुळे प्रवाशांच्या खिशाला मात्र चांगलीच कात्री बसणार आहे. तरी भारतीय विमान प्राधिकरणाच्या या निर्णयाचं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.